शोभत्यावरी नाजूक यो नखरा दिलबरा. ओ फेटेवालं, तुम्हीच की, तुम्ही जरा बघा तरी.
45 वर्षानंतर जे 10व्या वर्गात शिकणारे विद्यार्थी आज एकत्र येऊन स्नेहगंध मेळावा हा साजरा केला. या ठिकाणी सर्व दिवंगत गुरुजन व वर्गमित्रांना श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आमदार श्री ॲडव्होकेट किरण भाऊ सरनाईक साहेब, अध्यक्ष श्री शिवाजी शिक्षण संस्था वाशिम तथा सदस्य विधान परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आदरणीय श्री के. एस. लावरे सर, आदर्श शिक्षक, माजी मुख्याध्यापक श्री शिवाजी हायस्कूल मोप तथा उपाध्यक्ष श्री शिवाजी शिक्षण संस्था वाशिम व त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे माननीय श्री डॉक्टर जी. बी. सिकची साहेब, अध्यक्ष स्थानिक नियामक मंडळ श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मोप, माननीय श्री विजय मोरे सर, प्राचार्य तथा मुख्याध्यापक शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मोप. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने झाली. स्वागत गीत कुमारी सिद्धी तायडे यांनी गायले. कार्यक्रमातील उद्घाटक, कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांचं स्वागत मान्यवरांनी केले. कार्यक्रमाची सांगता एका सांस्कृतिक लावणी नृत्याने झाली.
श्री जी. ए. सानप साहेब याच विद्यालयाचे विद्यार्थी असल्यामुळे आदरणीय माजी मुख्याध्यापक श्री लाहोरे सरांच्या शिस्तीमध्ये ते वाढले. आम्ही सर्वजण वाढलो. आदरणीय सरनाईक साहेबांनी लाहोरे सरांचा सत्कार केलेला आहे. यानंतर मी या विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक तथा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक आदरणीय श्री के. एस. लाहोरे सरांना विनंती.
शिवाजी हायस्कूल मोप या परिसरात 1979 आणि 1980च्या बॅचमध्ये जे विद्यार्थी शिकत होते, जे 80च्या बॅचमधून मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले, त्या माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी गेट टुगेदर हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आमच्या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आणि शिक्षक आमदार किरणरावजी सरनाईक साहेब, या व्यासपीठावर माजी विद्यार्थी म्हणून ज्यांना मी प्रमुख व्यक्ती म्हणून बसवलेला आहे, ते न्यायमूर्ती सानप साहेब, या शाळेचे अध्यक्ष, शाळा समितीचे संपूर्ण संचालक, शिवाजी हायस्कूल मोप या परिसरात 1979 आणि 1980च्या बॅचमध्ये जे विद्यार्थी शिकत होते, जे 80च्या बॅचमधून मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले, त्या माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी गेट टुगेदर हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आमच्या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आणि शिक्षक आमदार किरणरावजी सरनाईक साहेब. या व्यासपीठावर माजी विद्यार्थी म्हणून ज्यांना मी प्रमुख व्यक्ती म्हणून बसवलेलं आहे, ते न्यायमूर्ती सानप साहेब, या शाळेचे अध्यक्ष, शाळा समितीचे संपूर्ण संचालक.